श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला स्वामी महाराजांची छोटीशी कथा सांगणार आहे. विश्वास ठेव माझ्यावर, याचा अर्थ नेमका काय आहे ते आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. एकदा एक माणूस स्वामींसमोर उभा होतो. तो माणूस खूप हताश झालेला असतो. हताश होऊन हात जोडून डोळ्यामध्ये त्याच्या पाणी आले असते. मनातून पूर्ण तो खचून गेलेला असतो, पूर्ण मोडून पडलेला असतो. यावर स्वामींना तो म्हणतो, स्वामी काय करू कळत नाही, प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. यावर स्वामी त्याला म्हणतात, विश्वास ठेव. माणूस पुन्हा म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. यावर स्वामी पुन्हा म्हणाले, विश्वास ठेव. आज असं वास्तव्य आहे जिथं आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? असा प्रश्न तो माणूस स्वामींना विचारतो. यावर स्वामी महाराज शांतपणे स्मितहास्य देऊन त्या माणसास म्हणतात, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो का त्याचा खाली न पडण्यावर? मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देत, विश्वास असतो का तुझा रोप जन्म घेण्यावर? बाळ झोपते खुशीत आईच्या कुशीत, विश्वास असतो का त्याचा तिने सांभाळून घेण्यावर? उद्याचे बेत बनवतो, रात्री आपण डोळे मिटवतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर? बाळ, आज तू माझ्या दारी आला आहेस तुझी सगळी दुःखे घेऊन, तुझा विश्वास आहे का मी हाक ऐकण्यावर? असाच विश्वास जाणव मनामध्ये, परिस्थिती बदलेल एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल ज्याची तू सोडली होतीस आशा, ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी, तिथून पुढे साथ देतो मी. भक्त हो, आजच्या या कथेतून खूप काही शिकायला मिळतं. स्वामी सांगत आहेत, कष्ट हे आपले कर्मरूपी भोग आहेत. आपण आपल्या कर्मांना सामोरे जायचं आहे. भले खूप त्रास होतो, खूप कष्ट येतात, खूप संकट येतात, या सर्वांवर आपल्याला मात करायची आहे. शेवटी स्वामी म्हणतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे आणि विश्वास ठेव माझ्यावर, मी निरंतर तुझ्या सोबत आहे, विश्वास ठेव माझ्यावर.